नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजा ही मधूचा हात पकडते आणि आई मी तुम्हाला आई म्हटले तर चालेल ना? तर लगेच मधू गुंजाच्या हातातील हात बाजूला काढते आणि मी कोणाची आईसुद्धा नाही आणि सासूसुद्धा नाही असे स्पष्ट शब्दात उत्तर देते. तर गुंजाला खूप वाईट वाटते आणि मधू आपल्या कामाला लागते. तर गुंजाच्या डोळ्यात पाणीसुद्धा आलेले असते आणि ती हसूनसुद्धा म्हणते की म्हणजे घ्या, या घरामध्ये मी सून आणि कुणाची बायको तर बनू शकत नाही, परंतु एक लेकसुद्धा मी बनू शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणते की मी बाहेर ताट नेऊन ठेवते आणि मी आता या घरामध्ये नाही राहू शकत, त्यामुळे उद्याच्या रात्री मी जायला निघते, परंतु साहेबाला मात्र याबद्दल काही सांगू नका. तर गुंजा बाहेर जायला निघते तर मधू तिला थांबवते आणि एक विचारू का असे विचारते. तेव्हा गुंजा म्हणते की आजचा एकच दिवस आहे की तुम्हाला विचारण्यासाठी आणि काही सांगायचे असेल तर ते सांगण्यासाठी. तेव्हा मधू म्हणते की कबीरचा तुझ्यावर जीव जडला नाही का? तेव्हा गुंजा नाही बोलते आणि मी तुम्हाला सांगितले ना की साहेबा खरंच खूप साफ मनाचे आहेत. तेव्हा मधू पुन्हा विचारते की तुझा जीव त्याच्यावर जडला नाही का? तर गुंजा उत्तर देते, माझ्या जीवाला फक्त तगमग माहिती आहे. असे बोलून गुंजा रडतच आपल्या रूममध्ये निघून येते. तर मधूला सुद्धा खूप वाईट वाटते आणि गुंजा स्वतःशी म्हणत असते की आई मला तूच सांगत असते की माणसाला आपली स्वतःची जागाही ओळखायला हवी आणि मीच खुळ्यावानी ही जागा माझी आहे असेच मानत आले होते. या घरातल्या प्रत्येक माणसाशी मी आपलं म्हणून चालत होते, पण या घराने मला स्वीकारले नाही आणि त्या घरातील माणसाने सुद्धा. असे बोलता बोलता तिचे लक्ष डोंगराईच्या त्या देवीकडे जाते. गुंजा ही देव डोंगराईला हात जोडते आणि एका आईला मी कायमची पारखी झाले, परंतु तू तर एक आई माझ्या कायम सोबत तर आहे ना, म्हणून आई आई असा आवाज करते. तर इकडे बाबळीला लगेच गुंजाची आठवण होते आणि ती झोपेतून दचकून उठते आणि गुंजा गुंजा करत असते. तेव्हा बाबळी गुंजा गुंजा करत असते आणि तू मला आवाज दिला असा मला भास का झाला असेल आणि मला तुला खूप भेटूशी वाटते, तुझा चेहरा असा हातामध्ये घेऊन तुझ्याशी बोलूशी वाटते, तू फोनवर बोलते परंतु मला तर ते खूप अधुरे वाटते, तुझ्या काळजीने माझा जीव खालीवर होतो आणि तुला एकदा डोळ्यांनी पाहिल्याशिवाय मला चैन पडणार नाही आणि आता मी सत्याची सुद्धा वाट बघणार नाही, मी तुझ्याकडे येते, मला तुला भेटायची खूप इच्छा झाली. म्हणून बाबळी ही गुंजाला भेटण्याचा निर्णय घेते. कुठे राहते ते मला माहिती आहे आणि तुझं घरसुद्धा. आणि गुंजाच्या आठवणीने ती बाबळी खूप रडू लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नाटकाची तालीम असते आणि सर्वजण तयार होऊन तिकडे गेलेले असतात. तर रेशीम तयार होऊन विजयला आवाज देत असते. सुबोध काका वगैरे सर्व काही जाऊन पोहोचले असतील आणि त्यांनी आपल्यासाठी जागासुद्धा धरली असेल, त्यामुळे चल. तर विजय म्हणते की अगं रेशीम, मला ही साडी कशी दिसते ग? तेव्हा रेशीम म्हणत असते की आई तू कितीही मस्त साडी नेसली तरी तुला कोणी स्टेजवर बोलवणार नाही. तर विजया खुश होऊन म्हणते की असून दे, परंतु मला हे सांग की मी कशी दिसते. म्हणत असते की आई तू खूप छान दिसते. तेवढ्यात मृण्मयी तयार होऊन बाहेर येते. तर विजय म्हणते की प्रोफेसर बाईंची झोप छान झालेली दिसते, म्हणजे आता परफॉर्मन्स हा छानच होणार. तेव्हा मृण्मयी म्हणते माझ्याऐवजी खरं तर तुम्हीच नाटकामध्ये काम करायला हवे होते, मग तुम्हाला समजले असते की कॉलेजमध्ये जाऊन तालीम करणं किती अवघड असते. साध्या मंदिरात जाऊन आल्या तरी पाय चेपून घेतात. तर रेशीमला खूप राग येतो आणि ती मृण्मयीला म्हणते की तू थोडंसं आवर्त घे. तर विजय म्हणते की अगं बोलून दे तिला सुद्धा उद्या म्हातारी होईल, मग समजेल की पाय कसे दुखतात ते. आणि मृण्मयी ही जी काही डायलॉगबाजी, हा तुझा काही परफॉर्मन्स आहे ना तो स्टेजसाठी राखीव ठेव. आणि तेवढ्यात कबीर बाहेर येतो. तर विजय म्हणते की कबीर आम्ही पुढे जातो, तुम्ही बा मागून या. तर कबीर हो बोलतो म्हणून विजय आणि रेशीम निघून जातात. तेव्हा कबीर मृण्मयीला विचारतो की सर्व काही पुढे गेले का? तर मृण्मयी हो बोलते. तर कबीर गुंजा असे विचारतो. तर मृण्मयी म्हणते की ती नाही येणार कारण तिची परीक्षा आहे, मग तिला अभ्यास करावा लागेल आणि आपल्याला मदत करण्यामध्ये तिचा किती वेळ वाया गेला. तर कबीर म्हणतो की दोन तासाने काय फरक पडणार. तेव्हा मृण्मयी म्हणते की आपण गुंजाला दाखवण्यासाठी हे नाटक परत करू, परीक्षा जर पुन्हा द्यायची म्हणले तर नापास व्हावे लागते हे तर तुला चांगलेच माहिती असेल. आणि ती कबीरला चल म्हणत असते. कबीरचे लक्ष मात्र गुंजाकडे तिच्या रूमकडेच असते. नंतर इकडे कबीरच्या ऑफिसमध्ये कबीरचा एक डोंगरवाडीचा मित्र असतो. तो कबीरचा जो लॅपटॉप डोंगरवाडीला विसरलेला असतो तो घेऊन आलेला असतो. आणि तेथे आल्यानंतर कबीर सरपोतदार कुठे आहे असे विचारतात. तर तेथे एक माणूस असतो, तो म्हणत असतो की कबीर साहेब येथे नाही आणि काय काम होते. तेव्हा तो म्हणत असतो की हा लॅपटॉप कबीर साहेबांना द्यावा आणि ते माझ्यावर खुश होतील आणि मला काहीतरी या ऑफिसमध्ये काम देतील आणि त्यांच्यासोबत मला काम करण्याची खूप ग म्हणजे आनंदसुद्धा वाटतो. तेवढ्यात रणजित बाहेर येतो आणि रणजित त्या माणसाकडे बघतच असतो आणि त्या लॅपटॉपकडे. तर इकडे गुंजा ही किचनमध्ये भांडी घासत असते. तर तेवढ्यात तेथे मधू येते आणि गुंजा असे म्हणते. तर गुंजा म्हणते नाटकासाठी सर्वजण तयार होतात आणि तुम्ही जर आवरत बसल्या तर तुमची कापड खराब होतील आणि आता उद्यापासून मी थोडीच भांडे घासण्यासाठी येणार का? आणि गुंजाच्या डोळ्यात पाणी येते. तर मधू म्हणते की गुंजा अजून एकदा विचार कर, येथे राहून तू तुझे भविष्य घडू शकते, येथे राहून काही करता येते का ते सुद्धा आपण बघूयात. तेव्हा गुंजा म्हणते की अहो मी डोंगरवाडीला राहून सुद्धा हा अभ्यास करेल आणि तेथे राहून सुद्धा मी एक मोठी पोलीस ऑफिसर होईल आणि तुम्हाला ती होऊन दाखवेल. तेव्हा मधू ही गुंजाच्या हाताला धरते आणि मुंबईमध्ये राहून परीक्षा देणे सोपे होईल आणि काही अडचण आली तर आम्ही सर्वजण येथे आहोत म्हणून तुला हे सर्व म्हणते. तर गुंजा रडत म्हणते की माझी आई म्हणत असते की एखाद्याने बोध दिलं तर त्याचा हात धरू नये आणि एखाद्याने आधार दिला तर त्याच्या कुबड्या बनू नयेत. तेव्हा मधू म्हणते की अगं पोलीस ऑफिसरची परीक्षा देणे इतके सोपे नाही. तेव्हा गुंजा म्हणते की इथली परीक्षा देणे हे सोपे आहे का? तेव्हा मधू म्हणते की सांभाळून जा आणि काही लागले तर हक्काने फोन कर. तर गुंजाला खूप वाईट वाटते आणि मधू तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे रणजित कबीरच्या त्या डोंगरवाडीच्या मित्राला ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि बसवतो. तेव्हा तो मित्र सांगत असतो की मी कबीर साहेबांना डोंगरवाडीमध्ये असताना खूप मदत केली होती आणि त्या सत्यदादाची खबरसुद्धा मीच त्यांना दिली होती आणि त्या हिऱ्यासारख्या माणसासोबत असे व्हायला नको होते असे तो म्हणून जातो. तेव्हा रणजित विचारतो की असे म्हणजे काय? तेव्हा तो मित्र म्हणतो की अहो लगीन व्हायला नको होते. तेव्हा रणजित विचारतो की अहो प्रभाकर, तुमचा कबीरच्या लग्नाशी काय संबंध? तर प्रभाकर म्हणतो की कसा काय संबंध म्हणजे ते इतके शिकलेला माणूस आणि ती मुलगी शिकलेली नाही काही नाही अडाणी. तर रणजित विचारतो की कोणती मुलगी? तर प्रभाकर म्हणतो की ती नाही का डोंगरवाडीची, ती कबीर बरोबर असते ती कायम, आणि हा त्यांचा लॅपटॉप हाच देण्यासाठी मी आलो होतो. तर रणजित तो लॅपटॉप घेतो. तेव्हा प्रभाकर म्हणतो की नाही, हा लॅपटॉप मी फक्त कबीर साहेबांना देऊ शकतो, तुम्हाला नाही. तर रणजित म्हणतो की किती प्रामाणिक आहे आणि लॅपटॉपच्या बदल्यात कबीर तुला काय देणार, फक्त नोकरीच ना, आणि अशी कशी नोकरी मिळेल, त्यासाठी बातमी तर हवी, जर काही बातमी असेल तरच तू पत्रकार बनू शकतो, आपण एक काम करू, तुझीच बातमी बनवूयात. तर प्रभाकर खुश होतो. तेवढ्यात रणजित लगेच त्याच्या हातातील जो पेन असतो तो त्या प्रभाकरच्या हातावर घुसवतो आणि त्याला खूप त्रास देत असतो. तर प्रभाकरला खूप त्रास होत असतो आणि मानेंना त्याच्या हातातील तो लॅपटॉप हिसकावून घेण्यासाठी सांगतो आणि याचा छोटासा अपघात झाला, याला मलमपट्टी वगैरे करा असे सांगून याला काढून देण्याचे सांगतात आणि त्या लॅपटॉपचा पासवर्ड शोधण्यासाठी तेव्हा माने हे प्रभाकरला बाहेर घेऊन जातात. आणि त्याच वेळेस मानेंनी रणजितच्या हातामध्ये कॉलेजचे जे फेस्टिवल असते त्याचे इन्व्हिटेशन कार्ड दिलेले असते. तर रणजित ते कार्ड वाचतो आणि त्यामध्ये सहभागी मृण्मयी आणि कबीर आहे ते त्याला समजते आणि कबीर तुझ्यावर इन्क्वायरी सुद्धा बसली तरी सुद्धा तुला थोडीशी सुद्धा टेन्शन नाही, तुला मानायला हवे, दोन दोन लग्न काय करतो, त्यामुळे तुझे हे नाटक बघण्यासाठी आणि तुझ्या नाटकावरील पडदा हटवण्यासाठी मला तर यायलाच हवे. म्हणून रणजित खूप खुश होऊन हसू लागतो आणि नाटकाला जाण्याचे ठरवतो. त्यानंतर इकडे कबीर हा कॉलेजमध्ये नाटकासाठी तयार होत असतो. तेवढ्यात तेथे उमेर येतो. कबीरला बघून उमेर विचारतो की काय रे, कसले टेन्शन आले? तर कबीर म्हणतो की अरे बऱ्याच दिवसातून मी स्टेजवर असा परफॉर्मन्स करणार त्याचे. उमेर विचारतो की आणखीन कसले टेन्शन तरी तुला वाटते? तेव्हा कबीर म्हणतो की अजून कसले? तर उमेर म्हणतो की गुंजाचे, आणि गुंजा इकडे आज येणार नाही असे म्हटले आणि तू भूमिका एकदम असे करेक्ट करतो, परंतु तुझी जी सहकलाकार आहे ती तू चुकीची निवडली. तेव्हा कबीर म्हणतो की मी तर कुणाची निवड केलीच नाही, परंतु मीच या नाटकामध्ये खेचलो गेलो आणि आता फक्त माझ्या हातामध्ये माझी भूमिका ही क्लिअर करणे इतकंच आहे.
तेव्हा उमेर म्हणतो, बिरादर तू माझ्यापासून काहीच लपू शकत नाही आणि तुझ्या मनाची घालमेल तर काहीच नाही. तुझ्या मनामध्ये नक्की कोण आहे की मृण्मयी की गुंजा? तर कबीरला धक्का बसतो. तर आरशामध्ये कबीर खूप रागाने बघत असतो. त्यानंतर इकडे मृण्मयी ही खूप छान तयार झालेली असते आणि त्या सोमाच्या वेशामध्ये तर माया ही तिची दृष्ट काढत असते आणि तेवढ्या तेथे अविनाश सर येतात. अविनाश सर हे मृण्मयीला बघून रागवतात आणि तुला ही साडी कोणी निसावली, ही चुकीची आहे म्हणून ते गुंजा कुठे आहे असे विचारू लागतात. तर ती मुलगी म्हणते की गुंजा आली नाही. तर अविनाश सर म्हणतात की काय, ती का आली नाही? आणि मृण्मयीला म्हणतात की तुला हे केस कोणी मोकळे सोडण्यासाठी सांगितले होते, तुला इथे गोंदण्यासाठी लावले होते, ते सुद्धा तू केले नाही, पूर्ण मेकअप हा जास्त वेगळाच केला, म्हणून ते रागावून गुंजाला बोलवण्यासाठी सांगतात. तर मृण्मयी आणि मायाला खूप राग येतो. त्यानंतर इकडे गुंजाने आपली जाण्याची तयारी करून ती कबीरसाठी एक चिठ्ठी लिहित असते की कबीर साहेबा, या घराने मला खूप काही माया प्रेम दिले आणि ते डोंगरवाडीला मला कधीही मिळाले नसते. तुम्ही मला या घरामध्ये घेऊन आला त्यासाठी मी तुम्हाला किती वेळेस thank you म्हणू तेच मला कळत नाही. मी कितीही thank you म्हटले परंतु तुम्ही मला काय दिले हे फक्त मलाच ठाऊक आहे. म्हणून गुंजाला खूप वाईट सुद्धा वाटत असते आणि तुमची झिपरी गुंजा असे ती त्या चिठ्ठीमध्ये लिहून स्वतःला खूप वाईट फील करते आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये शेवटी गुंजाला तिकडे कॉलेजमध्ये येऊन मृण्मयीला तयार करावेच लागते आणि गुंजाही मृण्मयीला तयार करत असते आणि कबीर त्या रूममध्ये येतो आणि गुंजाला बघून त्याला खूप आनंद होतो. मात्र कबीरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मृण्मयीला मात्र खूप जळफळाट होतो आणि ती गुंजाला म्हणत असते की दरवेळेस सुरळीत चालू असताना तू मध्येच येत असते आणि माझ्या वाटेचं सुख तू स्वतःला हिरावून घेत जात असते. तर गुंजाला खूप वाईट वाटते आणि गुंजाला ती जोराने ही रूममध्ये ढकलून देते आणि बाहेरून दरवाजा लावून घेते आणि बाहेर तिकडे नाटकाची तालीम करण्यासाठी जायला निघते. तर तेवढ्यात तेथे कबीर येतो. कबीर हे सर्व बघतो आणि तो रागाने मृण्मयी असे म्हणतो, कारण कबीरला सर्व समजलेले असते. तर मृण्मयी खूप घाबरते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.